आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे 4 स्नैक्स रेसिपी पाहणार आहोत किंवा नाश्ते बी म्हणू शकता. एकदम झटपट बनून तयार होतात आणि खायला तेवढेच टेस्टी आहेत. नमस्कार, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजची पहिली रेसिपी पाहून घेऊया. तर मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, ज्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर मी इथं हा बटाटा खिसून घेतलेला आहे. आता अद्रक ज्या खिसणीने खिसतो आपण चहासाठी तीच खिसणी मी इथं वापरली आहे. तुमच्याकडे जी काही खिसणी असेल ती वापरू शकता. तर इथं माझा बटाटा खिसून झालेला आहे. तर आता आपण करून घेऊया रेसिपीची पुढची प्रोसेस. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने बटाटा खिसून घेतलेला आहे. तर आता आपण ठेवलेली आहे गॅसवर कढाई. कढाईमध्ये आपल्याला फक्त एक चमचाभर ऑइल घालून घ्यायचं आहे. खूप जास्त या रेसिपीमध्ये ऑइल नाही घालायचं आहे सुरुवातीला. तर इथं मी बस एक चमचाभर ऑइल घालून घेत आहे. ऑइल छान गरम करून घ्यायचं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला तेलामध्ये मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरीची फोडणी छान बसल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची सोबत 10-12 कढीपत्ते आणि एक मध्यम आकाराचा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण या पाण्यामध्ये थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, सोबतच अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद पावडर घालायची आहे आणि छान आपल्याला आता इथं पाण्याला उकळी काढायची आहे. तर वरतून आपल्याला अनेक बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सोबतच अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता. तर इथं मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. आणि जे बटाटा आता आपण खिसून ठेवलं होतं ना, ते बटाटा इथं आपल्याला कढाईमध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल पाण्याला उकळी फुटली आहे. पाण्याला उकळी फुटल्यानंतरच आपल्याला इथं हा बटाटा घालून घ्यायचा आहे. आणि बटाटा घालून घेतल्यानंतर पाण्यात 5 मिनटं आपल्याला बटाटा या पाण्यात शिजून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला हा बटाटा 5 मिनिट शिजून घ्यायचा आहे. 5 मिनिटानंतर तुमचा बटाटा या पद्धतीने शिजलेला असेल, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण अर्धी वाटी रवा घेणार आहोत आणि रवा इथं आपल्याला बटाट्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अर्धी वाटी मी इथं पोहे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले होते, पोह्याची देखील पावडर इथं घालून घ्यायची आहे. आता रवा आणि पोहे बटाट्याच्या बॅटरसोबत छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत कढाई हे बॅटर सोडत नाही तोपर्यंत या पद्धतीने तुम्हाला बॅटर कढाईमध्ये छान परतून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटातच कढाई बॅटरला वेगळी करते, खूप वेळ लागत नाही ही बॅटर तयार व्हायला. 5 मिनिटानंतर या पद्धतीने तुमचं बॅटर तयार झालेलं असेल. बास इतपतच तुम्हाला हे बॅटर कढाईमध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता हे तयार झालेलं बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि हलकं बॅटर थंड करून घ्यायचं आहे. एवढं बी जास्त नाही की फक्त एवढं थंड करायचं आहे की आपण बॅटर हातामध्ये पकडू शकतो. तर हलकं 5 मिनिट मी इथं बॅटर थंड करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे नाश्ते करायला घेऊयात. आता नाश्ता तुम्हाला कशा पद्धतीने बनवायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं बनवू शकता. तर नॉर्मली जसे आपण वडे बनवतो का त्या पद्धतीने मी इथं हे नाश्ते तयार करून घेत आहे आणि याच पद्धतीने बाकीचे बनवून घेत आहे. तर इथं पहिली बॅच मी बनवून घेतलेली आहे आणि ऑइल देखील आपलं इथं गरम झालेलं आहे. तर गॅस फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवर हा नाश्ता तळून घ्यायचा आहे, कारण नाश्ता तळायला वेळ लागतो. पहिली एक बॅच तळायला कमीत कमी 6-7 मिनिट लागतात आणि हा नाश्ता फुल गॅसवरच छान तळून होतो आणि मस्त मधून फुलतो आणि वरून क्रिस्पी होतो. खूप भारी आणि टेस्टी लागतो खाण्यासाठी. तर जोपर्यंत आपली पहिली बॅच तळत आहे तोपर्यंत दुसरी बॅच बनवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला सर्व नाश्ते बनवून घ्यायचे आहेत. तर इथं आपली वड्याची पहिली बॅच तळून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे वड्याला आणि बाकीचे देखील वडे आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस लाल रंगावर आपले इथं हे वडे तळून झालेले आहेत. एक वेळेस नक्की ट्राय करा ही रेसिपी, मुलांना तर खूप जास्त आवडते आणि घरचे माणसं देखील तुमचे आवडीने खातील, इतका भारी हा स्नैक्स बनवून तयार होतो. तर मी इथं सर्व वडे तळून घेतलेले आहेत आणि मस्त गरमागरम हा नाश्ता खायला तयार झालेला आहे ना. आता वळूया आपण दुसऱ्या रेसिपीकडे. तर आपली दुसरी रेसिपी आहे बटाट्यापासून बनवलेला स्नैक्स, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होणार आहे. चला मग रेसिपीज बनवायला सुरू करूया. 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मी साली काढून आणि बटाट्याला आपल्याला खिसणीने खिसूनच घ्यायचा आहे, कारण आपल्याला जो बटाटा आहे ना तो एकदम स्मूथ हवा आहे.
तुमच्याकडे खिसणी नसेल तर तुम्ही हाताने मॅश करून घेऊ शकता, पण छान एकदम स्मूथ असं मॅश करून घ्यायचं आहे. किंवा आपल्याकडे पुरण दळायची चाळणी तर सगळ्याकडेच असते, त्या चाळणीतून काढून घेतली तरी चालतील. म्हणजे जी रेसिपी बनवतो का ती छान व्यवस्थित तयार होते. नाहीतर थोडेसे बटाटे निबर राहिले ना तर ते व्यवस्थित रेसिपी बनत नाही. त्यासाठीच बटाटे शिजवताना छान स्मूथ शिजवून घ्यायचे आहेत. आणि झालं तर खिसणीने खिसून घ्या, नाहीतर पुरणाच्या चाळणीतून काढून घ्या. तर छान इथं बटाटे खिसून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी अर्धा वाटी मैदा घालून घेतलेला आहे आणि 3 चमचे मी ह्यात कॉर्नफ्लॉवर देखील मिक्स केलेलं होतं. म्हणजे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स टाकत आहे मी. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा घातला तरी चालेल. तर ते मैदा आणि कॉर्नफ्लॉवर अगोदरच मिक्स करून ठेवलेलं होतं, तर डायरेक्ट मिक्स दोन्ही टाकून घेतलेलं आहे. मोठा 1 चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर टाकली आहे, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे, सोबतच कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेत आहे. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर चाट मसाला तुम्ही या रेसिपीमध्ये नक्की वापरू शकता. आता आपण जो स्नॅक्स बनवणार आहोत त्या स्नॅक्सला आणखीन थोडं टेस्टी बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये चीज घालणार आहोत. एक चीजची स्लाइस मी खिसून घालत आहे आणि हा चीज प्रोसेस चीज आहे. तुमच्याकडं मोजराला चीज असला तरी चालेल, जो असेल तो घालून घेतला तरी चालेल. आता ना ह्या बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. पाणी वगैरे काहीच याच्यामध्ये ॲड करायचं नाही. छान असं आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त स्मूथ असं पीठ मळून झालेलं आहे. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने. तर आता ह्याला भिजत वगैरे काही ठेवायचं नाही, डायरेक्ट आपल्याला स्नॅक्स बनवायला घ्यायचं आहे. तर आपण ना पिठाचे छोटे छोटे गोळे करून आपण ह्याचे रोल तयार करणार आहोत. अगोदर आपल्याला ह्याचा छान रोल तयार करून घ्यायचा आहे. एकदम जाडसर नाही आणि एकदम पातळ देखील नाही, मध्यम असा रोल आपल्याला इथं तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने केलेला आहे. तर आता हा स्नॅक्स जो मी बनवत आहे माझ्या पद्धतीने बनवत आहे. तुम्हाला तुमच्या स्नॅक्सचा आकार कसा ठेवायचा आहे, डिझाईन कशी बनवायची ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता डायरेक्ट रोल कट केलेला आहे आणि नूडल्स खायच्या चमच्याने मी त्याच्यावर डिझाईन करत आहे. एकदम इझी आहे आणि दिसायला देखील जो स्नॅक्स आहे तो छान दिसतो आणि थोडासा छान दिसला म्हणजे कोणतीही गोष्ट दिसायला चांगली असली म्हणजे खायला पटकन जाती. तर मुलांना थोडं वेगळं काही दिसलं की मुलं झटपट उचलून घेतात. त्या पद्धतीने इथं मी ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप इझी आहे आणि मस्त याच पद्धतीने बाकीचे स्नॅक्स देखील मी बनवून घेणार आहे. तर जोपर्यंत मी स्नॅक्स बनवत होते तोपर्यंत गॅसवर ऑइल मी गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तर ऑइल छान गरम झालेलं आहे. तर ऑइलमध्ये आता आपण स्नॅक्स टाकून घेऊया. मध्यम गॅसवर स्नॅक्स तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मस्त वरून क्रिस्पी होतात आणि हे स्नॅक्स खायला ना खूप जास्त टेस्टी लागतात. तर पहिल्या बॅचमध्ये जेवढे येतील तेवढे स्नॅक्स मी टाकून घेतलेले आहेत आणि मस्त आता खरपूस लाल रंगावर आपल्याला हे स्नॅक्स तळून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, अचानक आपल्या घरी मित्रमंडळी येतात आणि काय बाहेरून वगैरे आणायची आपल्याकडं सोय नसती, त्यावेळेस आपण ही रेसिपी झटपट बनवून घेऊ शकतो. आणि बऱ्याचदा आपल्याकडं फ्रीजमध्ये शिजलेले बटाटे असतातच असतात आणि नसले तरी काय 2 शिट्ट्यात कुकरमध्ये बटाटे शिजून निघतात आणि हा स्नॅक झटपट तयार होतो. आणि नॉर्मली आपल्या घरी पार्टी वगैरे असेल तर त्यावेळेस बी ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. खूप टेस्टी लागते, मुलांना तर खूप जास्त आवडते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा स्नॅक्सचा कलर आलेला आहे आणि बास इतपतच आपल्याला हे स्नॅक्स तळून घ्यायचे आहेत. आणि आपली इथं स्नॅक्सची पहिली बॅच तळून झालेली आहे. बाकीचे उरलेले स्नॅक्स देखील मी याच पद्धतीने तळून घेत आहे. आणि इथं आपले सर्व स्नॅक्स बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आता वळूया आपण आपल्या तिसऱ्या रेसिपीकडे. तिसरी रेसिपी बी आपली आहे गव्हाच्या पिठापासून बनवलेला स्नॅक्स. अगदी झटपट बनवून तयार होतो, खायला खूप टेस्टी लागतो. लहान मोठी भूक लागली तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे आणि मुलांसाठी तर एकदमच परफेक्ट आहे. चला तर मग आपण उशीर न करता रेसिपी सुरू करूया. इथं मी मध्यम आकाराचे 4 बटाटे शिजून घेतलेले आहेत, साली काढून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्यामध्ये थोडेसे जिरे, बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी चिमूटभर हळद पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. आता याच्यामध्ये तुम्ही मसाले तुमच्या हिशोबाने यूज करू शकता, जसं की गरम मसाला, चाट मसाला तुमच्यासाठी खूप ऑप्शनल आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाल्याचे ॲडजस्टमेंट या रेसिपीमध्ये करू शकता. आणि सोबतच अर्धा लिंबाचा रस मी इथं पिळून घेतलेला आहे, टाकून घेतलेला आहे म्हणजे. आणि लिंबाचा रस ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस लिंबामध्ये ज्या बिया असतात ना त्या पडून द्यायच्या नाही, नाहीतर रेसिपी कडू लागते. तर आता आपण इथं मध्यम आकाराचे म्हणजे पोहे खायचे 3 चमचे गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. आता मी म्हणलं ना हेल्दी पद्धतीने रेसिपी बनवणार आहे, तर बऱ्याचदा आपण घरी ज्यावेळेस काही बनवतो त्यावेळेस असं वाटतं की थोडं हेल्दीच बनलं पाहिजे.
इथं मी गव्हाचं पीठ 3 चमचे घालून घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घातल्यानंतर हे बॅटर छान मॅशरनी मॅश करून घेतलेलं आहे, म्हणजेच मिक्स करून घेतलेलं आहे आणि बटाटे देखील मॅश झालेले आहेत. आता हलकं बॅटर मॅश झाल्यानंतर आता आपण याला हाताने छान मिक्स करून घेणार आहोत. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ बनवतो त्या पद्धतीने छान मौसूद इथं हे बटाट्याचं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हे बटाट्याचं बॅटर तयार झालेलं आहे. छान मस्त जसं आपण चपात्या करतो तसंच इथं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर आता या पिठातलं थोडं थोडं म्हणजेच यातलं बॅटर थोडं थोडं घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या बॅटरचा इथं आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि रोल तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने बनवला आहे. आणि रोल तयार केल्यानंतर आपण छोटे छोटे याचे स्नॅक्स कट करून घेणार आहोत चाकूनी. तर आता स्नॅक्सचा आकार तुम्हाला कसा हवा आहे, कशा पद्धतीचा स्नॅक्स तुम्हाला बनवायचा आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने इथं हा स्नॅक्स बनवून तयार करू शकता. तर इथं छान असे स्नॅक्स मी कट केलेले आहेत. जोपर्यंत स्नॅक्स कट करत होते तोपर्यंत ऑइल गरम करायला ठेवलं होतं. तर आता हे स्नॅक्स तळण्यासाठी तुम्हाला गॅस पूर्ण लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर हा स्नॅक्स तळून घ्यायचा आहे. नाहीतर फुल गॅसवर तळायला जाताना तर ऑइलमध्ये टाकताच स्नॅक्स लाल होऊन वर येईल आणि ती टेस्ट येणार नाही. तर छान तुम्हाला क्रिस्पी स्नॅक्स बनवायचा असेल मस्तपैकी तर तुम्हाला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान असा हा स्नॅक्स तळून घ्यायचा आहे. आणि स्नॅक्सला ज्यावेळेस तुम्हाला तेल गरम करायचं आहे त्यावेळेस फुल गॅसवर बिलकुल तेल गरम करायचं नाही, गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. तर हे एकदम मस्त आणि भारी असा हा स्नॅक्स बनवून तयार होतो. मुलं तर खूप जास्त आवडीने खातात आणि बनवायची पद्धत तर तुम्ही बघितलीच असेल किती सोपी. फक्त नॉर्मली बऱ्याचदा आपण घरामध्ये आपल्या बटाटे ठेवलेलेच असते, तर बऱ्याच घरात फ्रीजमध्ये शिजवून ठेवलेले देखील असते. नसले तरी बटाटे शिजायला काही वेळ लागत नाही, 2 शिट्ट्यातच कुकरमध्ये बटाटे शिजून तयार होतात. आणि ही मुलांसाठी एकदम परफेक्ट टाइमपास रेसिपी आहे, खायला खूप टेस्टी लागते. आणि तुमच्या घरात जर मोठी माणसांना बी असं काही चटरपटर खायची सवय असेल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप भारी आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि एकदा जर तुम्ही ट्राय केली तर नक्कीच परत परत ट्राय करणार. आणि आता इथं मी स्नॅक्समध्ये गव्हाचं पीठ वापरलं आहे, कारण मला थोडी हेल्दी बनवायची होती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा मैदा वापरू शकता किंवा बारीक रवा देखील वापरू शकता, नाहीतर डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. तर इथं मी सर्व स्नॅक्स तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या स्नॅक्सचा कलर किती छान आलेला आहे.
मस्त टेस्टी आणि चटपटीत असा आपला इथं स्नॅक्स बनवून तयार झालेला आहे. तर आता वळूया आपल्या चौथ्या रेसिपीकडे. तर इथं मी बनवलेला आहे शिळ्या चपातीचा नाश्ता, किंवा तुम्ही याला स्नॅक्स बी म्हणू शकता. अगदी झटपट तयार होतो आणि पोटभरीचा असा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथं कढाईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. सोबतच मध्यम आकाराचा एक मोठा कांदा बारीकसर कट करून घालायचा आहे आणि कांदा देखील छान 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण इथं लसूण, हिरवी मिरची आणि अद्रकीची करून घेतलेली पेस्ट घालणार आहोत. 5-6 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंचीला बी थोडासा कमी अद्रकीचा तुकडा घालून मी इथं मिक्सरमध्ये हे जिन्नस फिरून घेतलेले होते आणि तीच पेस्ट मी इथं घालून घेतलेली आहे. तर 2 मिनिट आपल्याला ही मिरचीची पेस्ट परतून झाल्यानंतर आपण इथं शिजलेला बटाटा घालून घेणार आहोत. तर मध्यम आकाराची 4 बटाटे इथं शिजून घेतलेली होती. बटाट्याची साली काढलेली आहेत, बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आता आपण या बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर घालून छान 2 मिनिट ही भाजी परतून घेणार आहोत. सोबतच कोथिंबीर आणि थोडासा लिंबाचा रस देखील पिळून घेत आहे. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, नाही आवडत तर नाही घातला तरी चालेल. नाहीतर तुम्ही थोडासा चाट मसाला देखील या भाजीला वापरू शकता, छान टेस्ट येते. तर ही बटाट्याची चटणी आपली तयार झाली आहे. छान 2 मिनिट इथं मी गॅसवर ही चटणी परतून घेतलेली आहे. बस 2च मिनिट आपल्याला ही चटणी परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. तर नॉर्मली भाकरी चपातीसोबत बी ही भाजी तुम्ही घरात बनवू शकता, खूप टेस्टी लागते, किंवा वरण भातासोबतही बनवू शकता. तर आता आपण आपल्या रेसिपीचा पुढचा पार्ट पाहून घेऊया. तर इथे एक मोठी वाटी मी इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच बेसन पिठामध्ये मी थोडीशी चिमूटभर हळद पावडर घातली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि सोबतच याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घालीत आहे बारीक कट केलेली, आणि थोडीशी काहीतरी लाल तिखट घालून घेत आहे. आणि तर आपण याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून छान जसं आपण वडापाव बनवण्यासाठी बॅटर तयार करून घेतो त्या पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पण वडापावला थोडंसं आपण जाडसर बॅटर तयार करून घेतो, तर हे जे बॅटर आहे ते थोडंसं हलकं पातळ करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथं हे बेसनाचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. एकदम जास्त पातळही नाही, एकदम जाडसरही नाही, मध्यम असं इथं मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला इथं हे फेटून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं हे रेसिपीसाठी बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीचा पुढचा पार्टकडे वळूया. तर आपल्या रेसिपीचा पुढचा पार्ट असा आहे की आता आपल्याला घ्यायची आहे शिळी चपाती. तर एका शिळ्या चपातीची ही आपली रेसिपी बनवून तयार होणार आहे आणि एका शिळ्या चपातीची रेसिपी तुमचं पूर्ण घर पोट भरून खाईल असा नाश्ता तयार होतो. तर इथं आमच्या घरी मोठ्या मोठ्या चपात्या बनवल्या जातात. तुमच्याकडे छोट्या छोट्या असतील तर तुम्ही 2 घेतल्या तरी चालतील. तर आता आपण जी बटाट्याची भाजी सुरुवातीला बनवून घेतलेली होती ती बटाट्याची भाजी आपल्याला पूर्ण चपातीवर सेट करून घ्यायची आहे, म्हणजेच पांगून चपातीला छान लावून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथं सर्व बाजूनी चपातीला ही भाजी लावून घेतलेली आहे. तर आपण पाहू शकता मस्त छान अशी भाजी आपली चपातीवर सेट झालेली आहे. तर आता आपण चपाती मध्यभागी कट करून घेणार आहोत. चपाती डायरेक्ट मधून कट करून घ्यायची आहे आणि नंतर परत अर्ध्या चपातीचे 2 पीस करायचे आहेत. नंतर कोरभर चपातीचे परत 2 पीस करायचे आहेत आणि नंतर त्या पिसातले परत कट करून पीस करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला चपाती त्रिकोणी आकारात कट करून घ्यायची आहे. तर पूर्ण चपाती इथं मी अशीच कट करून घेतलेली आहे. तर आता आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवून घेतलेलं होतं त्या बॅटरमध्ये आता आपण एक एक पीस घालून घेणार आहोत चपातीचा आणि छान बेसन पिठात बुडून हे पीस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता जोपर्यंत बाकीच्या रेसिपीची मी तयारी करत होते तोपर्यंत मी इथं ऑइल गरम करायला ठेवून दिलं होतं, म्हणजेच तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता एक एक पीस करून आता आपल्याला इथं हे तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे चपातीचे पीस म्हणजेच चपातीचा वडा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्याला चपातीचा वडा, चपातीचा नाश्ता काय म्हणायचं आहे ते म्हणू शकता. खूप छान बनवून तयार होतो, खायला देखील खूप टेस्टी लागतो. जसा पाव वडा खायला लागतो ना, बिलकुल त्याच पद्धतीने हा चपातीचा वडा खाण्यासाठी लागतो आणि मस्त टेस्टी गरमागरम हा वडा खायला खूप जास्त मजा येते. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, अधूनमधून पाऊस यायचं सुरूच आहे. तर आणि आपल्याकडे घरात नेहमी चपात्या शिळ्या असतातच असतात. तर एखाद दिवशी होईना अशी रेसिपी नक्कीच बनवून ट्राय करा. खूप टेस्टी बनवून खूप छान ही रेसिपी बनवून तयार होते आणि खायला देखील तितकीच टेस्टी लागते. तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस लाल रंगावर आपले हे वडे तळून झालेले आहेत. बाकीचे देखील वडे आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बटाटे अगोदरच शिजून ठेवलेले असतील तर ही रेसिपी एकदम झटपट बनवून तयार होते आणि जेवढी झटपट बनवून तयार होते तेवढीच खाण्यासाठी टेस्टी लागते. बाकीचं वडापाव, पाव वडे, समोसे हे तर या रेसिपीच्या पुढे तुम्ही विसरूनच जाल, इतकी भारी ही रेसिपी खाण्यासाठी लागते, ही माझी गॅरंटी आहे. तर इथं माझे सर्व वडे तळून झालेले आहेत आणि आपले मस्त असे चमचमीत चटपटीत असे चपातीचे वडे खायला तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.